तणावमुक्त राहण्यासाठी 7 सोपे उपाय, माझा स्वतःचा अनुभव. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Life Tracker Marathi या यूट्यूब चॅनल. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तणाव म्हणजेच स्ट्रेस. आजच्या या धावपळीच्या जीवनशैलीत प्रत्येकजण तणावाखाली आहे. कुणाला नोकरीचं टेन्शन, कुणाला अभ्यासाचं, कुणाला बिझनेसमॅनचं, तर कुणाला नात्याचं, तर कुणाला पैशाचं. तणाव प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या स्वरूपात दिसतो. पण हा तणाव कमी करण्याचे, त्याला समोर जाण्याचे काही सोपे मार्ग असतील तर ते कोणते? तर मी स्वतः जीवनात तणावाचा खूप सामना केला. कॉलेजच्या काळात अभ्यासाचं दडपण, नंतर नोकरीत टार्गेट पूर्ण करण्याचं टेन्शन आणि काही वैयक्तिक समस्या, या सगळ्यांमुळे कधीकधी मन आपलं हे खचून जायचं. तेव्हा मी वेगवेगळे उपाय शोधले, वाचले, करून पाहिले आणि जे माझ्यावर खरंच काम केले ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, या व्हिडिओत आपण 7 सोपे उपाय बघणार आहोत, जे कोणताही व्यक्ती आपल्या दैनंदिन जीवनात सहज वापरू शकतो. हे उपाय माझ्या स्वतःच्या अनुभवावरून आधारित आहेत आणि मी हमखास सांगतो की तुम्ही जर हे 7 उपाय प्रामाणिकपणे अंमलात आणले तर तुमच्या आयुष्यातील तणाव हा खूप प्रमाणात कमी होईलच होईल. उपाय क्रमांक 1, खोल श्वास म्हणजे ब्रीथिंग एक्सरसाइज. तणाव आला की आपला श्वास आपोआप वेगवान होतो, मन अस्वस्थ होतं, डोकं गरगरतं आणि आपण अधिक गोंधळून जातो. यावर सर्वात सोपा आणि परिणामकारक उपाय म्हणजे खोल श्वास घेणे. माझा अनुभव बघा, मी ऑफिसमध्ये टार्गेट पूर्ण करण्याच्या टेन्शनमध्ये होतो. बरीच कामं बाकी होती आणि डोकं खूप जड झालं होतं. तेव्हा अचानक माझ्या एका मित्राने सांगितलं, अरे फक्त 2 मिनिटं श्वासावर लक्ष दे. मी प्रयत्न केला. मी 5 सेकंदात खोल श्वास घेतला, 5 सेकंद थांबलो आणि मग हळूच 5 सेकंदात श्वास सोडला. हे 5-6 वेळा केल्यावर मला जाणवलं की माझं डोकं हलकं झालं आणि मी कामात पुन्हा फोकस करू शकलो. यावरून वैज्ञानिक कारण बघा. ब्रिथिंग एक्सरसाइजमुळे शरीरातील ऑक्सिजनची मात्रा वाढते, नर्वस सिस्टीम शांत होते आणि मेंदूला तू सुरक्षित आहेस असा सिग्नल मिळतो. त्यामुळे तणाव कमी होतो. स्टेप बाय स्टेप पद्धत बघा. नंबर 1, एखादा शांत जागी बसा, डोळे मिटा, नाकातून खोल श्वास घ्या 5 सेकंद, श्वास रोका 5 सेकंद, तोंडातून हळूहळू श्वास सोडा 5 सेकंद. हे सायकल 5 ते 10 वेळा करा. प्रत्यक्ष जीवनात कधी वापरायचं बघा. परीक्षा हॉलमध्ये जाण्यापूर्वी, इंटरव्ह्यू आधी, प्रेझेंटेशन देताना, घरगुती वाद झाल्यावर मन शांत करण्यासाठी. यावर एक छोटासा किस्सा आहे बघा. एक मोठ्या उद्योगपतीचा किस्सा आहे. त्याला लाखोची डील फायनल करायची होती, पण प्रचंड टेन्शनमध्ये तो निर्णय घेऊ शकत नव्हता. त्याने फक्त 2 मिनटं खोल श्वास घेण्याचा व्यायाम केला आणि मग शांत डोक्याने विचार करून योग्य निर्णय तो त्याने घेतला. माझा सल्ला हा आहे की हा उपाय लहानपणापासून मोठ्यापर्यंत कुणीही करू शकतो. दिवसातून किमान 2 वेळा, सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी 5 मिनिटं खोल श्वास घेतला तर मन शांत राहील आणि तणाव नियंत्रित राहील. नंबर 2, उपाय 2, 5 मिनिटं चालणे किंवा हलका व्यायाम, वॉकिंग किंवा एक्सरसाइज. तणाव आला की आपलं शरीर स्टिफ होतं, डोकं भारी होतं आणि मन खूप अस्वस्थ होतं. अशा वेळी सर्वात सोपा, मोफत आणि कुणालाही करता येणारा उपाय म्हणजे हलका व्यायाम किंवा चालणे. माझा अनुभव, मी एका ऑफिसमध्ये खूप तणावाखाली होतो. सतत 4-5 तास संगणकासमोर बसल्यामुळे डोकं गरगरत होतं, हातपाय जड झाले होते, कामावर लक्षच लागत नव्हतं. मी ठरवलं की फक्त 5 मिनटं ऑफिसच्या कॉरिडॉरमध्ये चालावं. ते 5 मिनिट मी फक्त चालत राहिलो, मोबाईल न घेता, डोकं शांत ठेवून. जेव्हा परत डेस्कवर आलो तेव्हा मला जाणवलं की माझा तणाव अर्धा निघून गेला आहे. यावर वैज्ञानिक कारण बघा. व्यायामामुळे काय आहे, एंडोर्फिन्स नावाचे हॅपी हार्मोन शरीरात तयार होतात. हे हार्मोन्स आपल्या रिलॅक्स करतात आणि नैसर्गिक आनंदाची भावना निर्माण करतात. रक्ताभिसरण सुधारते, मेंदूकडे जास्त ऑक्सिजन पोहोचतो आणि विचार स्पष्ट होतो. स्टेप बाय स्टेप पद्धत बघा. नंबर 1, दर 2 तासांनी खुर्चीतून उठा. किमान 5 मिनिटं घरात किंवा ऑफिसमध्ये चालून या. शक्य असेल तर बाहेर निसर्गात चालणे अधिक फायदेशीर ठरेल.
4, आठवड्यातून 3 दिवस हलका व्यायाम करा, जसे योगा, जॉगिंग, स्किपिंग. प्रत्येक जीवनातील उपयोग. कॉलेजमध्ये अभ्यास करताना ब्रेक घ्या आणि 5 मिनटं चालून या. घरात भांडण झाले असेल तर बाहेर फिरायला जा, तणाव लगेच तुमचा कमी होऊन जाईल. ऑफिसमध्ये टार्गेट दडपण आलं असेल तर थोडं फिरून आल्यावर पुन्हा कामावर तुम्ही लक्ष आणि फोकस करू शकता. यावर छोटा किस्सा बघा की एक प्रसिद्ध शास्त्रज्ञाला थॉमस एडिसन जेव्हा प्रयोगात अडचण येत असे तेव्हा तो लांब चालायला जात असे. चालत असताना त्याला नवीन नवीन कल्पना सुचायच्या. हेच कारण होतं की चालण्यामुळे मन हलकं होतं आणि मेंदू सर्जनशील विचार करायला तयार होतो. माझा सल्ला असा, जर तुम्हाला जिमला जायला वेळ नसेल तरी चालेल, दिवसातून फक्त 15 ते 20 मिनटं चालणे ही सवय लावा. छोट्या छोट्या ब्रेकमध्ये चालणे हे तणाव कमी करण्यासाठी खूपच प्रभावी शस्त्र आहे. उपाय क्रमांक 3, संगीत ऐकणे. संगीत हे केवळ कला नाही तर एक औषध आहे. जेव्हा मनावर ताण येतो तेव्हा एक गाणं, एक धून किंवा साधं भजनसुद्धा मनाला शांत करतं. संगीत म्हणजे भावनांचं औषध आहे असं म्हणायला हरकत नाही. माझा अनुभव बघा, एकदा माझ्या आयुष्यात खूप कठीण काळ आला होता. मन खचलं होतं, विचार खूप नकारात्मक होते. त्यावेळी मला माझ्या एका मित्राने सांगितलं, काही बोलू नकोस, फक्त हेडफोन लाव आणि हे भजन ऐक. मी ते भजन लावलं आणि जणू माझ्या मनावरचं ओझं हलकं झालं. तणाव पूर्णपणे गेला नाही, पण त्या क्षणी मला धीर मिळाला, शांतता मिळाली. आजही मी जेव्हा ओव्हर थिंकिंग करतो तेव्हा साधं मराठी अभंग किंवा हलकी मराठी गाणी लावतो. त्या काही मिनिटात मन मोकळं होऊन जातं. यावर वैज्ञानिक कारण बघा, संगीत ऐकल्यावर मेंदूतील डोपामाइन नावाचं रसायन वाढतं. हे आनंद देणारं हार्मोन्स आहे. शांत संगीत ऐकल्यावर हृदयाचे ठोके मंदावतात, रक्तदाब कमी होतो. ताण आलेल्या व्यक्तीच्या मेंदूतील ॲक्टिव्हिटीज म्हणजे स्ट्रेस हार्मोन्स कमी होते. म्हणून अनेक डॉक्टर्स म्युझिक थेरपी सुचवतात. यावर स्टेप बाय स्टेप पद्धत बघा की नंबर 1, तणाव आला की लगेच 1-2 गाणे ऐका. हेडफोन वापरून डोळे मिटून संगीत ऐकलं तर परिणाम जास्त होतो. नंबर 3, आपल्या मूडनुसार गाणं निवडा. म्हणजे दुःख असेल तर शांत भजन, साधना मंत्र, ताण असेल तर निसर्ग जसं की रेन साऊंड, फ्लूटचा ऊर्जा हवा हवी असेल तर उत्साहवर्धक गाणी लावा. नंबर 4, काम करतानाही बॅकग्राऊंडला लो व्हॅल्यूममध्ये सॉफ्ट म्युझिक लावता येतं. प्रत्यक्ष जीवनातील उपयोग: परीक्षा काळात विद्यार्थी गाणी ऐकून रिलॅक्स होऊ शकतात. ऑफिसमध्ये कामाचा ताण आला की 5 मिनटं संगीत ऐका आणि पुन्हा फोकस परत येईल. घरगुती तणावाच्या वेळी डिवोशनल सॉन्ग किंवा कीर्तन ऐकलं तर तुमचं मन हे स्थिर होऊन जाईल. यावर छोटासा किस्सा बघा की बाळकृष्ण भांडारकर नावाचे एक मानसशास्त्रज्ञ होते. त्यांनी एका हॉस्पिटलमध्ये तणावग्रस्त रुग्णांवर म्युझिक थेरपीचा प्रयोग केला. काही रुग्णांना रोज 30 मिनिटं शांत संगीत ऐकवलं. यावर परिणाम असा दिसला की एका आठवड्यात त्यांचा रक्तदाब कमी झाला, चिडचिड कमी झाली आणि झोप चांगली लागली. माझा सल्ला असा आहे की दिवसभरात किमान 10 मिनटं आपल्या आवडीचं संगीत ऐका. विशेषतः सकाळी शांत संगीत किंवा भजन ऐकलं तर दिवसभराची ऊर्जा वेगळीच मिळते. रात्री झोपण्यापूर्वी सॉफ्ट म्युझिक ऐकलं तर झोप लवकर लागते आणि गाढ लागते. उपाय क्रमांक 4, ध्यान आणि श्वसनतंत्र. म्हणजेच ध्यान म्हणजेच मेडिटेशन आणि श्वसनतंत्र म्हणजे ब्रिथिंग टेक्निक. हे तणाव कमी करण्यासाठी जगभरात सर्वात प्रभावी उपाय मानला जातात. योग्य पद्धतीने केलेले श्वसन केवळ शरीरासाठी नाही तर मन, विचार आणि भावना नियंत्रित करण्यासाठीही महत्त्वाचं आहे. माझा स्वतःचा अनुभव बघा की मी सुरुवातीला मेडिटेशन कधीच केलं नव्हतं. मनात नेहमी विचारांचा गोंधळ, टेन्शन, ओव्हर थिंकिंग. मग एका मित्राने मला फक्त 5 मिनटं श्वासावर लक्ष ठेव असं सांगितलं. पहिल्या दिवशी खूप अवघड वाटलं, पण 10-15 दिवसांनी एक बदल दिसला. विचार थोडे शांत झाले, झोप चांगली लागली, तणाव कमी झाला. आज मी जेव्हा तणावात असतो तेव्हा ते 5 ते 10 मिनटं श्वसनतंत्र म्हणजे ब्रिथिंग एक्सरसाइज करून घेतो. लगेच मन हलकं वाटतं. यावर वैज्ञानिक कारण बघा. डीप ब्रिथिंगमुळे ऑक्सिजन सप्लाय वाढते, मेंदू शांत होतो, कॉर्टिसोल म्हणजे स्ट्रेस हॉर्मोन ची पातळी कमी होते. मेडिटेशन केल्यावर पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टीम सक्रिय होतं आणि शरीर रिलॅक्स होतं. नियमित मेडिटेशन केल्याने कॉन्सन्ट्रेशन, मेमरी, इमोशनल कंट्रोल सुधारते. आपण यावर स्टेप बाय स्टेप पद्धत बघा की नंबर 1, शांत जागी बसा, डोळे मिटा, हळूहळू श्वास घ्या 4 सेकंद, श्वास रोका 2 सेकंद, श्वास सोडा 6 सेकंदमध्ये. मनात विचार आले तरी त्यांना रोखू नका, फक्त जाणून घ्या आणि श्वासावर लक्ष द्या.
दिवसातून 5 ते 10 मिनटं सुरुवात करा, हळूहळू 15 ते 20 मिनटंपर्यंत वाढवा. श्वसनतंत्राचे प्रकार बघा. अनुलोम विलोम म्हणजेच अल्टरनेट नॉस्ट्रिल ब्रिथिंग, मन शांत ठेवण्यासाठी. कपालभाती म्हणजे शरीर शुद्धीकरण आणि ऊर्जा वाढवण्यासाठी. भ्रामरी प्राणायाम म्हणजे बीज ब्रिथिंग, तणाव, चिंता, चिडचिड कमी करण्यासाठी. प्रत्यक्ष जीवनातील उपयोग बघा. परीक्षा किंवा इंटरव्ह्यू आधी तणाव आला तर 2 मिनटं डीप ब्रिथिंग करा, कॉन्फिडन्स वाढतो. ऑफिसमध्ये प्रेशर वाढला की वॉशरूममध्ये जाऊन 5 डीप ब्रीथ घ्या, लगेच शांतता मिळेल. घरात तंटा झाला किंवा भांडण झालं तर उत्तर देण्याआधी 5 श्वास घ्या, म्हणजे तुमची चिडचिड आणि राग थोडा कमी होऊन जाईल. एक किस्सा बघा. एका IT कंपनीत सतत तणावाखाली काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर माइंडफुलनेस मेडिटेशन प्रोग्राम चालवण्यात आला. फक्त 6 आठवड्यात 60% कर्मचाऱ्यांचा तणाव कमी झाला, 45% लोकांची प्रोडक्टिव्हिटी वाढली आणि 30% लोकांना झोप सुधारली. माझा सल्ला असाच की दररोज सकाळी 5 ते 10 मिनटं ध्यान करा. रात्री झोपण्यापूर्वी 5 डीप ब्रीथ घ्या. जर तुम्ही मेडिटेशनमध्ये नवीन असाल तर गाईडलाईन मेडिटेशनमध्ये यूट्यूबवर बरीच असे आहेत, ते वापरा. उपाय क्रमांक 5, शरीराची हालचाल म्हणजे एक्सरसाइज अँड फिजिकल ॲक्टिव्हिटीज. शरीराची हालचाल म्हणजेच एक्सरसाइज हे फक्त फिट ठेवण्यासाठी नाही, तर मन आणि तणाव यासाठीही तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण शरीर हलवतो तेव्हा मेंदूत हॅपी हार्मोन्स म्हणजे एन्डॉर्फिन्स अँड डोपामाइन्स, सेरोटॉनिन तयार होतात. हे हार्मोन्स नैसर्गिक स्ट्रेस बस्टर आहेत. माझा स्वतःचा अनुभव बघा. काही काळ मी सतत ऑफिसमध्ये बसून काम करत होतो. सकाळी 9 ते संध्याकाळी 7 फक्त कम्प्युटरसमोर. शरीर थकल्यासारखं, डोकं दुखायचं आणि तणाव सतत जाणवायचा. एकदा ठरवलं, रोज सकाळी फक्त 20 मिनटं चालायचं. 3 आठवड्यांनी परिणाम बघा त्याचा. मन हलकं वाटायला लागलं, झोप सुधारली, दिवसभर ऊर्जा जाणवू लागली, तणाव 50%ने कमी झाला. आजही मी कुठलाही तणाव आला तर 30 मिनटं चालायला जातो. खरंच मन लगेच शांत होतं. वैज्ञानिक कारण बघा. एक्सरसाइज, एंडोर्फिन्स हे नॅचरल पेन किलर आहेत जे मूड सुधारतात. रेग्युलर मुवमेंट म्हणजेच कॉर्टिसॉल कमी म्हणजेच तणाव हार्मोन्स कमी होतो. ब्लड सर्क्युलेशन सुधारते, मेंदूला जास्त ऑक्सिजन मिळतो.
विचार स्पष्ट होतात. बॉडी रिलॅक्सेशन म्हणजे शरीरातील स्टिफनेस आणि थकवा कमी होतो, मनही रिलॅक्स होतो. कोणते व्यायाम तणावासाठी उत्तम आहे? बघा, नंबर 1, वॉकिंग किंवा रनिंग. सकाळी 20-30 मिनटं चालणं खूप उपयोगी आहे. नंबर 2, योगा अँड स्ट्रेचिंग. शरीर आणि मन दोन्ही रिलॅक्स होतं. सायकलिंग किंवा ताण विसरण्यासाठी आणि फ्रेश एअर मिळवण्यासाठी उत्तम आहे. डान्सिंग, मूड ताजातवाना करण्याचा सगळ्यात मजेदार मार्ग. स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे ऊर्जा वाढवतो, कॉन्फिडन्स सुधारतो. माझा सल्ला असाच की सकाळी चालणं की योगासन सुरू करा. गाडीत न जाता लहान अंतरासाठी पायी जा. TV पाहताना किंवा मोबाईल वापरताना साधी स्ट्रेचिंग करा. तणाव आला की ताबडतोब 10 डीप ब्रेथ प्लस 5 मिनटं चालणं करून बघा तुम्ही. उपाय 6, छंद जोपासणे म्हणजे hobbies and creative outlets. तणाव कमी करण्यासाठी सगळ्यात सुंदर आणि नॅचरल मार्ग म्हणजे छंद जोपासणे. छंद म्हणजे असा काहीतरी जो आपण आनंदासाठी करतो, कंपल्सरी नसतो. हे आपल्याला जीवनात पॉज बटन दाबल्यासारखं शांत करणारा अनुभव देतो. माझा स्वतःचा अनुभव बघा. माझं नेहमी काम म्हणजेच कम्प्युटरवर डेटा रिसर्च. दिवसभर त्याच त्या स्क्रीनकडे बघून थकवा यायचा. काही काळानंतर मला जाणवलं की तणाव खूप वाढतोय. तेव्हा मी माझा जुना छंद म्हणजे लेखन, रायटिंग पुन्हा सुरू केलं. रोज रात्री 15 मिनटं नोटबुकमध्ये माझे विचार लिहायला लागलो. परिणाम काय झालं? मला हलकं वाटायला लागलं, झोप छान झायला लागली, दिवसभरातील तणाव कमी झाला, नकारात्मक विचार कमी झाले. छंद म्हणजे खरंच मनासाठी एक ऑक्सिजन. प्रत्यक्ष जीवनातील उपयोग बघा. विद्यार्थी अभ्यासाच्या तणावातून सुटका करण्यासाठी चित्र काढा किंवा संगीत ऐका. नोकरी करणारे कामाच्या थकव्यानंतर 10 मिनटं गिटार वाजवा किंवा प्लांट केअर करा. आणि गृहिणींनी दिवसभराच्या जबाबदाऱ्यानंतर जर्नल लिहा किंवा क्राफ्टिंग बी करू शकता. एक प्रेरणादायी किस्सा बघा. माझ्या ओळखीतला एक मित्र IT जॉबमध्ये होता. तो दररोज 10-12 तास काम करून थकलेला असायचा. पण त्याने फोटोग्राफी हा छंद पुन्हा त्याचा सुरू केला. आठवड्यातून रविवारला तो निसर्गात जाऊन फोटो काढायचा. 6 महिन्यात त्याचा तणाव 90%ने कमी झाला आणि तो पुन्हा उत्साही झाला. आज तो फोटोग्राफी एक्झिबिशनमध्ये भाग घेतो. उपाय क्रमांक 7, सकारात्मक विचारसरणी व कृतज्ञता. म्हणजेच तणाव कमी करण्यासाठी सगळ्यात शक्तिशाली मेंटल टूल्स म्हणजेच सकारात्मक विचार म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग आणि कृतज्ञता म्हणजे ग्रॅटिट्यूड.
मनुष्याचं मन म्हणजे कॅमेरासारखं असतं. आपण ज्या गोष्टीवर फोकस करतो त्या गोष्टी मोठ्या दिसतात. जर आपण समस्या, तणाव, नकारात्मक यावर लक्ष केंद्रित केलं तर आयुष्य फक्त तणावाने भरलेलं तुम्हाला दिसेल. पण जर आपण कृतज्ञता आणि सकारात्मक गोष्टींवर लक्ष दिलं तर आयुष्य हळूहळू सुंदर दिसायला लागतं. माझा स्वतःचा अनुभव आहे. पूर्वी मी नोकरीच्या तणावात सतत विचार करायचो, हे काम एवढं काय आहे, बॉस पुन्हा रागवणार, माझ्याकडे वेळच नाही आहे. यामुळे झोप नसायची आणि माझी चिडचिड नक्कीच वाढायची. पण मी एक छोटी सवय सुरू केली, म्हणजे कृतज्ञता जर्नल, म्हणजेच ग्रॅज्युटी जर्नल. दररोज झोपण्यापूर्वी 3 गोष्टी लिहायचो. आज मी कोणत्या गोष्टीसाठी आभारी आहे. उदाहरणार्थ की आज मला चांगलं जेवायला मिळालं, आईशी छान संवाद झाला. मित्रांनो, एक मजेदार जोक सांगितला. 2 आठवड्यात फरक दिसला. तणाव कमी व मन शांत, जीवनाकडे बघण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन भेटला. माझा सल्ला बघा की तणाव आला की थांबा आणि स्वतःला विचारा की या क्षणी मी कोणत्या गोष्टीसाठी आभारी आहे. दररोज किमान 2 मिनटं पॉझिटिव्ह एफर्मेशन म्हणा, म्हणजे मी सक्षम आहे, मी शांत आहे, माझ्याकडे पुरेसं आहे. हे छोटे बदल दीर्घकाळासाठी तणावावर सर्वात प्रभावी उपाय ठरतात. यावर निष्कर्ष असा की सर्व 7 उपायांचा सारांश: ध्यान, प्राणायाम, वेळेचे योग्य व्यवस्थापन, आरोग्यदायी आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप, छंद जोपासणे, सकारात्मक विचारसरणी व कृतज्ञता. हे 7 उपाय माझ्या स्वतःच्या अनुभवातील आणि वैज्ञानिक आधारावर सांगितलेले आहेत. जर तुम्ही हळूहळू एक एक करून हे जीवनात आणलं तर तुमचं मन शांत, शरीर निरोगी आणि जीवन नक्कीच आनंददायी होईल. मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आपले चॅनल. धन्यवाद.